आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
मूल्यवर्धन शिक्षण ही काळाची गरज, सोनाली विभुते. 1000 प्रशिक्षणार्थी शिक्षक लाभ घेणार. मूल्यवर्धन शिक्षण ही काळाची गरज असून विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्य रुजवण्यासाठी खटाव तालुक्यातील सर्व शाळांमध्ये मूल्यवर्धन उपक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, असं आवाहन गटशिक्षण अधिकारी सोनाली विभुते यांनी केलंय. वडूज येथील हुतात्मा परशुराम विद्यालयात आयोजित केलेल्या प्रशिक्षण शिबिरातील प्रशिक्षणार्थी शिक्षकांना मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. यावेळी बोलताना विभूते म्हणाल्या की आजच्या बदलत्या युगात वेगवेगळ्या बाबींचं आक्रमण समाजातील अनेक घटकांवर होत आहे. त्यातच सोशल मीडियाचा वाढता वापर हा आज पालक विद्यार्थ्यांसाठी चिंतेचा विषय बनत चालला आहे. विद्यार्थ्यांमध्ये नैतिक व चांगले गुण रुजवण्यासाठी आज मूल्यवर्धन शिक्षणाची गरज निर्माण झाली आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्वतःमधील जाणीव, वैयक्तिक जबाबदारी, नातेसंबंध यांचे महत्त्व, सामाजिक जबाबदारी, वर्ग नियमन आदी बाबींची जाणीव करून दिली जाणार आहे. सध्या प्रशिक्षणातून केलेल्या मार्गदर्शनाचा शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या उन्नतीसाठी उपयोग करावा. हे प्रशिक्षण सर्व शिक्षकांसाठी बंधनकारक राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना केंद्र समन्वयक गणेश पवार म्हणाले की विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी हे प्रशिक्षण उपयुक्त आहे. खटाव तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांतील सुमारे 1000 शिक्षकांना एकूण 4 टप्प्यात हे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यातील 2 टप्पे पूर्ण झाले आहेत. तिसरा टप्पा उद्या तारीख 13 पासून सुरू होणार आहे. प्रशिक्षण हुतात्मा परशुराम विद्यालय व छत्रपती शिवाजी हायस्कूल या ठिकाणी दिले जात आहे. हे प्रशिक्षण फलटण डायटचे वरिष्ठ अधिव्याख्याते विजय फिसे, अन्नपूर्णा माळी, गटशिक्षण अधिकारी सोनाली विभुते यांच्या मार्गदर्शनाखाली दिले जात आहे, अशी माहिती त्यांनी दिली. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, अरुण पाटील, प्रदीप कांबळे, शिवाजी कदम, लक्ष्मण जाधव केंद्रप्रमुख उपस्थित होते. केंद्र समन्वयक गणेश पवार व लक्ष्मण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून लता बर्गे, बरकत शेख, सोमनाथ कोळी, धनंजय पिसे, अप्पाजी साबळे, किरण कांबळे, संतोष ओंबासे, सागर शिंदे, जीवन सावंत काम पाहत आहेत.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.